Hello students, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेचा इयत्ता पहिलीचा पेपर पाहणार आहोत, जो दोन हजार चोवीस म्हणजे कालच नुकताच झालेला आहे. तर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमधला हा इयत्ता पहिलीचा पेपर आज आपण स्पष्टीकरणासह तसेच ॲन्सर की सोडवणार आहोत. तर बघा, यामध्ये विषय असतील भाषा, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. प्रश्न पंच्याहत्तर, गुण एकशे पन्नास. तर प्रत्यक्ष आपण सोडवायला सुरुवात करूया. तुम्ही या चॅनलवर अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका, तसेच ह्या व्हिडिओला शेअरसुद्धा करा. चला तर मग विभाग एक मराठी, प्रश्न एक व दोनसाठी सूचना. खालील कविता वाचून त्या खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. आता या ठिकाणी कविता तुमच्यासमोर आहे बाळांनो, तर आता मी फक्त प्रश्न घेते. आयुष्यात मोठे व्हायचे असेल तर काय केले पाहिजे? तर आयुष्यात मोठे व्हायचे असेल तर वेळेचा सदुपयोग केला पाहिजे. आपण कोणाला मान दिला पाहिजे? तर आपण वेळेला मान दिला पाहिजे. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, पुढील शब्दांच्या यादीत एकूण किती शुद्ध शब्द आहेत? एकूण किती शुद्ध शब्द आहेत? कैरी एक आहे आणि रस्ता, म्हणजे फक्त दोन शब्द शुद्ध आहेत, इतर अशुद्ध आहेत. खालील ओळीमध्ये कोणती विरामचिन्हे वापरली आहेत? आता इथं बघा बाळांनो, इथं स्वल्पविराम आहे, हा प्रश्नचिन्ह आहे, म्हणजे अ आणि क, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर प्रश्न पाच, खालील पर्यायातून विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी निवडा. यामध्ये चुकीची जोडी आहे पहिलीच आहे हसणे किंकाळणे, कारण हे समानार्थी शब्द आहेत आणि इतर जे आहेत ते बरोबर जोडे आहेत. प्रश्न सहा व सातसाठी सूचना. खालील उतारा वाचून खालील प्रश्नांची योग्य उत्तरे शोधा. आता या उतार्यावरील प्रश्न पाहूया. आपल्या देशाचे नाव काय आहे? आपल्या देशाचे नाव भारत आहे. वरील उतार्यातील एकूण किती विधाने योग्य आहेत? विधाने बघा. भारतात उंच पर्वत, छोट्या मोठ्या नद्या आहेत. तिरंगा हा भारताचा राष्ट्रध्वज असून जनगण मन हे आपले राष्ट्रगीत आहे. भारतात घनदाट जंगले व वाळवंट आहेत. तर तिन्ही विधाने योग्य आहेत, पर्याय क्रमांक तीन. खालील शब्दगटातील नपुसकलिंगी शब्दाचा पर्याय शोधा. नपुसकलिंगी आहे औषध, ते औषध, तो घोडा, ती अंगठी, ती खिडकी. प्रश्न नऊमध्ये चित्र पहा आणि चित्रातील प्राण्याच्या आवाजाला काय म्हणतात? चित्रात आहे सिंह, सिंहाच्या आवाजाला आवाजाला काय म्हणतात? गर्जना. प्रश्न दहा, रिकाम्या जागी पर्यायातील कोणते अक्षर लिहिल्यास सर्व अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर या ठिकाणी क हे अक्षर जर लिहिलं तर अर्थपूर्ण शब्द तयार होतील. सायकल, मोदक, भाकरी, कसरत. त्यानंतर प्रश्न अकरा, खालील कोणत्या तारखेला प्रजासत्ताक दिन साजरा करतात?
तर प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीला साजरा करतात. प्रश्न क्रमांक बारा, खालील वाक्यात रिकाम्या जागी योग्य शब्द शोधा. केशवरावांनी बाजारातून पालेभाजीची डॅश डॅश आणली. पालेभाजीची काय असते? जुडी. प्रश्न तेरा, खालील पर्यायातून वचनासंबंधी बरोबर जोडी कोणती आहे? डबा, डबी, वाडा, वाडी, पाने, पाने, गाणे, गाणी. तर पर्याय चारमधील जोडी बरोबर आहे. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय शोधा. जसं की म्हशीचे रेडकू तसे शेळीचे करडू. पर्याय क्रमांक एक. नदी या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून शोधा. नदीचा समानार्थी शब्द आहे सरिता. जननी म्हणजे आई, सविता म्हणजे सूर्य आणि सौदामिनी म्हणजे वीज. प्रश्न सोळा, खालीलपैकी एकूण किती संख्यांच्या दशकस्थानी सात हा अंक आहे? दशकस्थानी म्हटलेलं आहे म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, पाच संख्येच्या दशकस्थानी आहे. छत्तीस व अडोतीस या संख्यांच्या दरम्यान येणारी संख्या अक्षरात लिहा. छत्तीस आणि अडोतीसमध्ये सदोतीस ही संख्या येते, तर ती अक्षरामध्ये पर्याय क्रमांक चारमधील प्रमाणे लिहिता येईल. परवा शुक्रवार होता तर उद्या कोणता वार येईल? परवा शुक्रवार होता तर काल शनिवार असेल, आज रविवार असेल आणि उद्या सोमवार असेल. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत? लिहिलेल्या नसलेल्या उतरत्या क्रमाने म्हणजे पर्याय क्रमांक एक. खालील आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी अनुक्रमे कोणत्या संख्या येतील? बघा इथं नव्याण्णव, सत्त्याण्णव, त्यानंतर इथं दिलेलं आहे त्र्याण्णव, म्हणजे ह्या मूळ संख्या म्हणजे ह्या विषम संख्या आहेत. नव्याण्णव, सत्त्याण्णव, इथं काय येईल? पंच्याण्णव आणि त्यानंतर एक्क्याण्णवच्या नंतर एकोणनव्वद, म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न एकवीस, खालीलपैकी कोणत्या जोडीतील अंकापासून कमीत कमी दोन अंकी दोन संख्या तयार होणार नाहीत? नाहीत म्हटलेलं आहे, दोन अंकी दोन संख्या तयार होणार नाहीत. तर यामध्ये शून्य आणि दोन ह्याच्यामध्ये फक्त एकच दोन अंकी संख्या तयार होते, दोन होणार नाहीत, म्हणून पर्याय क्रमांक तीन. एक ते शंभर यामध्ये कोणता अंक वीस वेळा येत नाही? तर एक हा अंक वीस वेळा येत नाही. त्यानंतर बघा, गोष्टीच्या पुस्तकातील अठ्ठावन्न पानापैकी एकवीस पाने वाचून झाली तर एकूण किती पाने वाचायची राहिली? म्हणजे अठ्ठावन्नमधून एकवीस वजा केले तर किती पाने वाचायची राहतात? सत्तावीस. खालील पर्यायातील सर्वात ठेंगणा मुलगा कोणता आहे? पर्याय दोनमधील सर्वात मुलगा ठेंगणा आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील रक्कम सर्वात जास्त आहे?
आता बघा या ठिकाणी ही पाच पाचची नाणी आहेत पहिल्या पर्यायामध्ये, पाच चोक वीस आणि हे दहा म्हणजे तीस रुपये झालेले आहेत इथं. त्यानंतर इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा सात नाणे आहेत दोन रुपयाची, म्हणजे चौदा रुपये झालेले आहेत. इथं एक्केचाळीस रुपये झालेले आहेत आणि या ठिकाणी वीस रुपये होतात. मग सर्वात जास्त पर्याय तीनमधील रक्कम आहे. त्यानंतर प्रश्न सव्वीस, खालीलपैकी एकूण किती बेरजा बरोबर आहेत? अ मधील बेरीज बरोबर आहे, त्यानंतर क मधील बेरीज बरोबर आहे आणि ड मधील बेरीज बरोबर आहे, म्हणजे किती तीन बेरजा या ठिकाणी बरोबर आहेत, पर्याय क्रमांक एक. प्रश्न सत्तावीस, सोबतच्या घड्याळात किती वाजले आहेत? तर सोबतच्या घड्याळामध्ये करेक्ट दहा वाजलेले आहेत. खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. चुकीची जोडीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. केशवने सात पंत्या, राघवने चार पंत्या व गोपाळने पाच पंत्या विकत घेतल्या, तर तिघांनी मिळून एकूण किती पंत्या विकत घेतल्या? तर सोळा पंत्या विकत घेतल्या. प्रश्न तीस, चित्ररूप माहितीचे निरीक्षण करा आणि दिलेल्या प्रश्नाचे उत्तर पर्यायातून शोधा. या ठिकाणी माहिती तुम्हाला दिलेली आहे. दूध देणारे प्राणी पाळणाऱ्या व्यक्तींची एकूण संख्या किती? दूध देणारे प्राणी गाय आणि शेळी, तर यांची संख्या किती आहे? गाय देणाऱ्या गाय पाळणाऱ्यांची संख्या आहे नऊ आणि शेळी पाच. नऊ आणि पाच किती होतात? चौदा. प्रश्न क्रमांक एकतीस, पंचेचाळीस वजा चौकट बरोबर तेरा, तर चौकटीत काय येईल म्हटलेलं आहे, तर चौकटीमध्ये येईल बत्तीस. खालीलपैकी कोणत्या वस्तूचा पृष्ठभाग सपाट असतो? सर्व पर्याय बरोबर. खालीलपैकी एकक स्थानी सर्वात लहान अंक असलेली संख्या कोणती आहे? एकक स्थानी सर्वात लहान अंक असलेली म्हणजे इथं ब्याण्णव आहे, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या पर्यायात तिरप्या रेषा नाहीत? तर ड मध्ये तिरप्या रेषा नाहीत. प्रश्न पस्तीसमध्ये खालीलपैकी एकतीस दिवसांच्या महिन्याचा गट कोणता आहे? तर फेब्रुवारीमध्ये तर अठ्ठावीस किंवा एकोणतीस असतात, म्हणजे हा पर्याय नाही. जानेवारी आणि ऑक्टोबर यामध्ये एकतीस दिवस असतात. त्यानंतर बघा प्रश्न छत्तीस, सोबतचे चित्र पहा आणि दिलेल्या वस्तूचा आकार कोणत्या आकृतीसारखा आहे ते शोधा म्हटलेले आहे. आता हा कॅरम बोर्ड दिलेला आहे तो कोणत्या आकाराचा असतो? चौरस. खालीलपैकी कोणत्या वजाबाकीचे उत्तर दोन अंकी संख्या येते?
बघा, वजाबाकीचे उत्तर म्हटलेलं आहे, तर पहिल्या पर्यायामध्ये सत्तावीस वजा बाराचं दोन अंकी संख्या येते. तेरा, तीन, तेवीस या संख्यांचा योग्य चढता क्रम कोणता आहे? योग्य चढता क्रम तीन, तेरा, तेवीस. खालीलपैकी अयोग्य विधान कोणते आहे? एक अंकी सर्वात मोठी संख्या नऊ आहे, हे बरोबर आहे. अयोग्य म्हणजे चुकीचे सांगायचे आपल्याला. दोन अंकी सर्वात लहान संख्या दहा आहे, बरोबर आहे. पंचवीस या संख्येच्या दशकस्थानी पाच हा अंक आहे, तर हे वाक्य चुकीचं आहे, म्हणून आपलं उत्तर हे असेल, कारण दशकस्थानी दोन हा अंक आहे. शंभर ही तीन अंकी संख्या आहे, बरोबर आहे. प्रश्न चाळीस, खालील पर्यायात पाच रुपयांचे कोणते नाणे आहे? तर पर्याय एक मध्ये आपल्याला पाच रुपयांचे नाणे दिसते. बघा आता मुलांनो, विभाग तीन सुरू झालेला आहे इंग्रजी. खालीलपैकी कोणत्या शब्दाचा शेवट वेगळ्या अक्षराने झाला आहे? तर डस्टर या शब्दाचा शेवट आर अक्षराने झालेला आहे आणि इतर जे आहे ते ई अक्षराने झालेलं आहे. सोबतचे चित्र पहा, दिलेल्या चित्रातील शब्दाशी यमक जुळणारा शब्द शोधा. आता दिलेलं चित्र आहे पॅरट, मग त्याचा रायमिंग वर्ड काय असेल? कॅरट, पर्याय एक. खालील प्रश्नात अवयव व त्यांचे नाव यांची अयोग्य म्हणजे चुकीची जोडी आपल्याला सांगायची. तर या ठिकाणी चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन. इथं दिलेला आहे इयर आणि शब्द दिलेला आहे आईज. सोबतचे चित्र पहा आणि चित्रातील खेळाचे नाव पर्यायातून शोधा. आता हा मुलगा क्रिकेट खेळतोय म्हणून या ठिकाणी खेळ कोणता असेल? क्रिकेट. याच्या हातामध्ये बॅट आणि बॉल आहे त्यामुळे. खालीलपैकी व्हेजिटेबल कोणती आहे? गावा हे काय आहे? फ्रूट आहे. कॅबेज व्हेजिटेबल आहे. ब्रिंजल व्हेजिटेबल आहे. म्हणून आपलं उत्तर काय असेल? B and C, option four. Next question forty six, खालीलपैकी कोणत्या वाराचे स्पेलिंग चुकीचे दिलेले आहे? तर संडे याची स्पेलिंग चुकीची दिली आहे, S U N D A Y पाहिजे. प्रश्न सत्तेचाळीस बघा, सोबत दिलेल्या शब्दकोड्यात तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी फुलीच्या जागी कोणते अक्षर येईल? आता या ठिकाणी कोणते अक्षर येते? बोट, टेबल, टेन, म्हणजे पर्याय क्रमांक तीन, टी येईल तिथं. नेक्स्ट क्वेश्चन, खालील पर्यायातून स्विमिंगचे वर्णन करणारे चित्र शोधा. आता हा काय करतोय? डान्सिंग, ही स्लीपिंग, रनिंग आणि स्विमिंग, पर्याय चार. सोबतचा बाण कोणती दिशा दर्शवतो? तर लेफ्ट. मातीपासून मडकी तयार करणारा व्यावसायिक खालील पर्यायातून शोधा. तर तो कुंभार असतो, मग कुंभाराला काय म्हणतात? Potter, option three.
आता मुलांना सुरू होत आहे विभाग चार बुद्धिमत्ता चाचणी. खालीलपैकी कोणत्या महिन्यात बालदिन साजरा करतात? बालदिन चौदा नोव्हेंबर या दिवशी साजरा करतात, पण इथं आपल्याला फक्त महिना विचारलेला आहे म्हणून नोव्हेंबर. खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. याच्याशी तंतोतंत जुळणारी आकृती आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक दोन मधील. प्रश्न त्रेपन्न, बाबा बाबा आपली बा किती सुंदर आहे. वरील वाक्यामध्ये बा हे अक्षर एकूण किती वेळा आले आहे? आता बघा या ठिकाणी चार आणि हे पाच, ऑप्शन तीन. छप्पन चोपन्न ते छप्पनसाठी सूचना. खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. श्रावण, वैशाख, आषाढ आणि हिवाळा हे तीन मराठी महिने आहेत आणि हिवाळा हा ऋतू आहे. त्रेचाळीस, अठ्ठावीस, वीस, बत्तीस यामध्ये अठ्ठावीस, वीस आणि बत्तीस या समसंख्या आहेत, त्रेचाळीस ही विषम संख्या आहे. त्यानंतर बघा पुढे, आता याच्यामध्ये गटात न बसणारी दोन नंबरचा पर्याय येईल का? कारण बघा खाली आणि वर दोन्ही भागात सारख्याच आकृती आहेत, तेवढ्याच आहेत. इथं दोन वरती आहेत, दोन खाली आहेत, इथं तीन आहेत, इथं तीन आहेत, म्हणजे इथंच चुकलेले आहेत, म्हणून या ठिकाणी दोन. लांडग्याला हत्ती म्हटले, हत्तीला मोर म्हटले, मोराला मुंगी म्हटले, तर सोंड असणारा प्राणी कोणता? तर सोंड असणारा प्राणी हत्ती. मग हत्तीला काय म्हटलेलं आहे या ठिकाणी? हत्तीला काय म्हटलेलं आहे? मोर. त्यामुळे आपलं उत्तर असेल चार. तुमच्या शाळेतील पिण्याच्या पाण्याचा नळ चालू आहे, पाणी वाया जात आहे, तर तुम्ही काय कराल? तर स्वतः जाऊन पाण्याचा नळ बंद करेन. त्यानंतर बघा प्रश्न एकोणसाठ, खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल? आता याची आरशातील प्रतिमा दिसणार आहे आपल्याला पर्याय क्रमांक दोन मधील प्रमाणे. प्रश्न क्रमांक साठ, एका कवायतीच्या रांगेत जॉन मध्यभागी उभा असून त्याचा नववा क्रमांक आहे, तर त्या रांगेमध्ये एकूण किती मुले आहेत? आता मध्यभागी जर नववा असेल तर या बाजूला आठ आणि या बाजूला आठ असतील, आठ आणि आठ सोळा आणि हा सतरा. टोटल मुलं किती? सतरा. प्रश्न एकसष्ट ते त्रेसष्टसाठी गटाशी जुळणारे पद सांगायचे आपल्याला. आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य, कारण ह्या उपदिशा आहेत. बावीस, चव्वेचाळीस, सहासष्ट, अठ्ठ्याऐंशी, कारण अकराने भाग जाणाऱ्या संख्या आहेत किंवा अकराच्या पाड्यातील आहेत. त्यानंतर प्रश्न त्रेसष्टमध्ये बघा या ठिकाणी त्रिकोण दिलेले आहेत त्रिकोणाची. त्यानंतर इथं चौथ्या जागेत कोणता त्रिकोण येईल? पर्याय क्रमांक तीन. इतर आकृत्या वेगळ्या दिलेल्या आहेत.
प्रश्न क्रमांक चौसष्ट बघा. आता संख्यामाला दिलेली आहे तुम्हाला इथं. तर वरील संख्यामालेत तीसपेक्षा मोठ्या एकूण किती संख्या आहेत? तीसपेक्षा मोठ्या म्हटलेलं आहे. त्रेपन्न, बत्तीस, अडतीस, चाळीस, अठ्ठेचाळीस. तर एकूण किती झाल्या? पाच. इंग्रजी अक्षरमालेत डावीकडून अकरावे अक्षर, डावीकडून अकरावे के हे कोणत्या दोन अक्षरांच्या मधोमध आहे? तर जे आणि एल, पर्याय क्रमांक एक. खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधा. आता याचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसणार आहे? पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पुढील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. कलिंगड, आंबा, पेरू, पपई, सीताफळ. आता कलिंगडमध्ये अनेक बिया असतात, पेरूमध्येही असतात, पपईमध्येही जास्त असतात, सीताफळात असतात. म्हणजे आंबा या ठिकाणी वेगळे येईल, कारण एकच बी असते आंब्यामध्ये. एक हा सांकेतिक भाषेत माकड, आरसा, तर त्याच भाषेत मासा हा शब्द कसा लिहाल? आता मासाठी काय आलेला आहे? तीन, क साठी चार, ड साठी पाच, अशा पद्धतीने हे असतं. तर मासाठी आहे तीन आणि सासाठी आहे सात, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. सिद्धार्थ मावळत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे, तर त्याच्या डाव्या हाताकडील दिशा कोणती? मावळत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे तो, तर डाव्या हाताची दिशा कोणती असेल? दक्षिण. सत्तर ते बहात्तरसाठी सूचना. पहिल्या व दुसऱ्या पदामध्ये जसा संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये आहे, तर ते आपल्याला शोधायचे आहे. राष्ट्रीय पक्षी मोर, तसं राष्ट्रीय फूल काय आहे? कमळ. त्यानंतर एकाहत्तर बघा, सत्तेचाळीस चौऱ्याण्णव. आता यांचा संबंध काय आहे? सत्तेचाळीसची दुप्पट आहे चौऱ्याण्णव, तर अठ्ठावीसची दुप्पट छप्पन. प्रश्न बहात्तर, आरचा आरशी संबंध कसा आहे? तर ती आरशातील प्रतिमा आहे याची, तर पीची आरशातील प्रतिमा पर्याय क्रमांक एक. आता प्रश्न त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरसाठी सूचना दिलेली आहे. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद पर्यायातून शोधायचे. बघा आता क्रमाने इथं एक रेषा आहे, इथं दोन, इथं तीन आहेत, मग इथं काय येईल? चार रेषा, त्या पण उभ्या, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर प्रश्न चौऱ्याहत्तर, पंच्याण्णव नव्वद पंच्याऐंशी म्हणजे संख्या पाच पाचने कमी होत चाललेली आहे, तर पंच्याऐंशी वजा पाच किती होतात? ऐंशी, ऐंशी वजा पाच पंच्याहत्तर, म्हणून आपलं उत्तर पर्याय एक. खालील चिन्हमालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी चिन्हमालिका पर्यायातून शोधा. आता ही चिन्हमालिका, आता दुसऱ्यामध्ये काय बदल केला त्यांनी?
ही जी पहिली आकृती आहे ती त्यांनी शेवटी टाकलेली आहे आणि ह्या दोन पुढं सरकवले आहेत. मग आपल्याला काय करायचं आहे, त्रिकोण शेवटी टाकायचं आहे. इथं त्रिकोण ठेवूया आणि ह्या दोन आकृत्या पुढं घेऊया, म्हणजे पंचकोन पुढं येईल, त्यानंतर चौकोन आणि मग त्रिकोण. असे कोणतं आहे? पर्याय क्रमांक चार. तर मुलांना तुम्हाला कसं वाटलं स्पष्टीकरण मला लाईक व कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही तुमचे मार्क्ससुद्धा मला या व्हिडिओतील कळवा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन प्रश्नपत्रिका घेऊन नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.